अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. डोंबिवलीत शाळकरी विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या रिक्षाचा अपघात, सुदैवाने जीवितहानी टळली. डोंबिवलीत शाळकरी विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या रिक्षाचा अपघात झालाय. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. रिक्षाने एका दुचाकीला धडक दिले व त्यानंतर रिक्षा थेट फुटपाथवर चढले. डोंबिवली पूर्वेकडील चार रस्ता येथे ही घटना घडली. यावेळी चालकाने गाडीतून उडी मारली असं प्रत्यक्षदर्शी प्रसाद आपटे यांनी सांगितलंय. तर सुदैवाने सर्व विद्यार्थी सुखरूप आहेत. रिक्षाचं यात काही प्रमाणात नुकसान झालंय. धक्कादायक बाब म्हणजे या रिक्षेत मागे दोन विद्यार्थी होते, मात्र मागील सीटवर जागा असतानाही एका विद्यार्थ्याला चालकाच्या बाजूला बसवण्यात आलं होतं. त्यामुळे हा चालक चार रस्ता परिसरात बऱ्यापैकी वाहनांची वर्दळ असताना आणि सिग्नल परिसर असतानाही वेगात रिक्षा चालवत होता का? वाहतूक पोलिसांनी या रिक्षा चालकाला दंड ठोठावलाय.
आज दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास चार वाजता या ठिकाणी मानपाड्याच्या दिशेने एक रिक्षा, त्यामध्ये शाळेचे विद्यार्थी होते. त्या रिक्षाचालकाने त्याच्या ताब्यातली रिक्षा हायगेने चालवून मोटरसायकल स्वाराला धडक दिली आणि तशीच रिक्षा पुढे जाऊन रेलिंगवर जाऊन आदळली. त्याच्यामध्ये जखमी जरी कोणी झालं नसलं तरी रिक्षाचालकाचं वागणूक म्हणजे वर्तणूक ही हायगेची दिसून आलेली आहे. मोटरसायकल चालकाला याबाबत काही तक्रार द्यायची असेल तर त्यांना त्याबाबत तशी समज दिलेली आहे, परंतु त्यांनी काही तशी तक्रार पोलीस स्टेशनला दिली किंवा नाही याबद्दल काही अद्याप माहिती नाही आहे. रिक्षाचालकाची कागदपत्र चेक करता त्याकडे कुठल्याही प्रकारचा वैध परवाना आढळून आला नाही. इन्शुरन्स वगैरे देखील संपलेला होता त्याचा. एकंदरीत अवैध वाहतूक असे दिसून येत आहे. या दृष्टीने मोटर वाहन कायद्यातील विविध कलमांवर त्याच्यावर कारवाई करण्यात एकूण आठ हजार सहाशे रुपये दंड आकारण्यात आलेला आहे, कंपाऊंडिंग चार्जेस आकारण्यात आलेले आहेत. या अनुषंगाने कल्याण आर टी ओशी संपर्क साधून त्यांना अशा घटनेची माहिती देऊन अवैध रिक्षाचालकाविरुद्ध लवकरच संयुक्त मोहीम उघडण्यात येईल.
मी सदर जोधपूरच्या इथून टिळकनगरला जात असताना तो अपघात स्वतः मी पाहिलेला आहे. रिक्षाचालक त्या रिक्षाचा ताबा सुटल्याने तो रिक्षाचालक बाहेर पडला गेला. रिक्षा चालकाबरोबर स्वतः एक मुलगा आणि मागे दोन मुलं लहान अशी होती. सदर त्या तिथल्या नागरिकांनी रिक्षा थांबवल्यामुळे हा अपघात होता होता वाचला, नाही तर आज रिक्षाचालक किंवा मुलगा यांचा जीव दगावला गेला असता. या वतीने सांगण्यात असंच येतं आहे की डोंबिवली शहरामध्ये अशी आता ते रिक्षा ड्रा मुलांनी सांगितलेले की अकरा मुलं त्या रिक्षेत भरण्यात येणार होती. ही अवैध वाहतूक थांबवली गेली पाहिजे, जेणेकरून पुढे असा प्रसंग येणार नाही. आज कोणाच्या तरी जीवावर बेतला असता. ही खबरदारी आर टी ओ किंवा वाहतूक विभागाने घ्यायला हवी.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.